सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, कधी मिटणार नाही. एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, कधी फिटणार नाही. नमस्कार, मी मानसी बोकडे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय दुपारे सर तसेच गुरुजन व मित्रमैत्रिणींनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एकोणनव्वद रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांचे शिक्ष यांनी इंग्लंडमध्ये आपले शिक्षण पूर्ण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चौदा तळे खुले केले. त्यासाठी त्यांनी खूप मोठा लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली झाले. शेवटी मी एवढंच बोलीन की दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. होते ते एक गरीबच पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. अरे या मूर्खांना अजून कळत कसं नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी या जगाचे संविधान लिहून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी या जगाचे संविधान लिहून गेले. धन्यवाद.